माननीय अध्यक्ष महोदय, माननीय नाना पटोले साहेबांनी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न या सभागृहात आणला. अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी आहे आणि या लक्षवेधीमध्ये जवळपास ब्याण्णव हजार एकशे पंधरा हेक्टर जमिनीचा संबंध येतो. अध्यक्ष महोदय, यामध्ये वनीकरणाकरता अयोग्य असलेले क्षेत्र हे जे आहे शहाऐंशी हजार चारशे नऊ आहे, जे वनीकरणाकरता अयोग्य नाही आहे, पण त्या ठिकाणी अनेक काळापासून ते वनीकरण दाखवलं, त्यामुळं त्या ठिकाणी झुडपी जंगल दाखवलं आहे. झुडप नाही, जंगल नाही, पण झुडपी जंगल दाखवलं आणि त्यामुळं हा प्रश्न निर्माण झाला. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अतिक्रमणाखालील क्षेत्राचा विचार केला सत्तावीस हजार पाचशे सात हेक्टर नानाभाऊ आणि वनेतर वापराकरता क्षेत्र जे आहे ते सव्वीस हजार सहाशे बहात्तर हेक्टर आहे. आणि मग यामध्ये जे तुकडे तुकडे आहेत वनीकरणाचे, म्हणजे तीन एकर चार एकर, तिथे वनीकरण होऊ शकत नाही, पण ते वनाच्या नावाने आहे, महसूलच्या नावाने आहे, महसूल वन असं दाखवलं आहे आणि ते पण प्रोटेक्टेड आहे, ते हस्तांतरण करता येत नाही पण वापरता येतं, त्यामुळं ते आहे बत्तीस हजार दोनशे एकोणतीस हेक्टर. माननीय सुप्रीम कोर्टाचा निकाल हा त्या ठिकाणी जो आला आहे त्यामध्ये आपण चार पाच अत्यंत महत्त्वाच्या विषयाला समोर जातो आहे. जे अलॉटेड आहे, अलॉटेडला तर काही प्रश्न नाही. सुप्रीम कोर्टाने म्हटलं आहे की ते तातडीनं त्यांना ते अलॉटमेंट क्लिअर करा. तीन हेक्टरपेक्षा कमी जे क्षेत्र आहे ज्याला आता आपल्याला प्रोटेक्टेड फॉरेस्ट घोषित करा, म्हणजे ते वापरता येईल पण त्या ठिकाणी हस्तांतरण करण्याची गरज नाही, असा तो त्या ठिकाणी तीन हेक्टरपेक्षा म्हणजे मोठं क्षेत्र आहे. एकोणीसशे शहाण्णव पूर्वी जे अतिक्रमण झाले आहे त्याची यादी तयार करून त्या ठिकाणी केंद्रीय पर्यावरण मं तरी केंद्रीय वन वन विभागाला पाठवायची आहे. एकोणीसशे शहाण्णवच्या पूर्वीचे अतिक्रमण नियमानुकूल करण्याकरता, कारण त्यांना प्रोटेक्ट केला आहे. आणि मग एकोणीसशे शहाण्णव नंतर जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायतीमध्ये, नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये जे काही क्षेत्र आहे त्याकरता त्या ठिकाणी अजून त्या ठिकाणी हे क्षेत्र जे काही क्षेत्र आहे त्याचा पूर्ण प्रोफार्मा तयार करून तो प्रोफार्मा आपण पाठवला आहे वन केंद्रीय वन विभागाकडे. कुठल्या प्रो फॉर्मॅटमध्ये त्यांना माहिती पाहिजे आहे ती फॉर्मॅटमध्ये माहिती देणं सुरू झालं आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं एक महिन्याच्या आतमध्ये शहाण्णव नंतरचे हे जे अतिक्रमण आहे जे आत्ता त्या ठिकाणी थोडा कन्फ्युजनमध्ये आहे अजून त्या ठिकाणी, पण कोर्टाने सुप्रीम कोर्टाने म्हटलं आहे एस सी असतील, एस टी असतील, मागास असतील, त्यांना तुम्ही हलवण्याची गरज नाही आहे. त्यामुळं त्या सर्व सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा संपूर्ण त्या ठिकाणी यावर मुख्य सचिवाच्या अध्यक्षतेखाली बुधवारी शासन निर्णय जारी करण्याकरता सुप्रीम कोर्टाचा निकाल, शासन निर्णय जे आत्ता आपल्याला क्लिअर आहेत आणि ज्यांना कन्फ्युजन वाटत आहे तेवढ्याकरता मात्र आपण डेटा तयार करून पुन्हा एकदा केंद्रीय वन विभागाकडे सादर करण्याचा निर्णय आपण घेऊ. आणि केंद्रीय वन विभागाने जर असं म्हटलं की तुम्हाला याच्याने रिव्ह्यू करायची गरज आहे, जर आपला तुम्ही शेवटी मांडला का रिव्ह्यू करणार आहे का, होय असं जर वाटलं तर आपण रिव्ह्यू करू.
चला.
अध्यक्ष महाराज, आता प्रश्न असा निर्माण झाला की सगळ्यात मोठा आता घरकुलाचा प्रश्न आहे. आता याचा जो पट्टा असेल तिथं आता झुडपी जंगल उल्लेख आहे. आता झुडपी जंगलाचा उल्लेख असल्यामुळे त्याला पट्टाच मिळत नाही. आता मान्य सुप्रीम कोर्टाचं म्हणून तुम्ही जे म्हणतात की आम्ही हा तातडीनं तुम्ही सर्क्युलर खाली गेलं पाहिजे आणि तुमच्या वन विभागाला आणि महसूल विभागाला त्या पद्धतीने कामाला लावलं पाहिजे. आता पट्टा मिळाला नाही तिथपर्यंत घरकुल बांधता येत नाही. एक दुसरा महत्त्वाचा आहे की ज्याच्यावर शेत जमीन करतात आहे ते शहाण्णवच्या पहिले पूर्वीचे सगळे, त्याला अजून पट्टा आपण दिलेला नाही. त्याला हा पेपर आणा, तो पेपर आणा, त्याचे कागदच गायब केले जातात. तो एक प्रकार मोठ्या प्रमाणात आहे. तर मग तातडीनं खालच्या पातळीवर आणि त्याच्यामध्ये शासकीय इमारती बांधण्यासाठी आता तुमचं हायकोर्ट नागपूर ते पण झुडपी जंगलामध्ये आहे. तर या आता सगळ्या फॉरेस्ट विभागांनी त्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं पालन करायचं की शासन त्याला त्याचं काय जस्टिफिकेशन करून त्या पद्धतीचं खाली परिपत्रक काढताय, कारण की याच्यामुळे सगळा संभ्रम निर्माण झालेला आहे. आणि हा संभ्रम तुम्हाला मग तिकडे रिपिटेशन करायचा वगैरे तो नंतरचा भाग आहे, पण आत्ता तातडीनं जो संभ्रम खाली निर्माण झालेला आहे त्याचा खुला त्याचं आपल्याला योग्य दिशा कशी देता येईल त्या पद्धतीची आपण भूमिका मांडा.
मी तेच सांगितलं अध्यक्ष महोदय, मुख्य सचिवाच्या अध्यक्षतेखाली बुधवारी याचा जे काही सुप्रीम कोर्टाने आता अलाव केला, आपल्याला अलाव केला आहे, त्या त्या बाबीकरता क्लिअरन्स होईल, शासन निर्णय निघेल आणि खालचे लोक त्याप्रमाणे कारवाई करतील. फॉरेस्ट आणि आमचा महसूल विभाग बसून कुठल्या हस्तांतरित झाल्या, कुठल्या प्रोटेक्टेड आहे, किती क्षेत्र प्रोटेक्टेड आहे, कोणाला अलॉटमेंट झालेले आहेत, अलॉटमेंट तर क्लिअरच होणार आहे. ते मोठ्या मोठ्या म्हणजे मोठ्या प्रमाणात अलॉटमेंट झाले आहेत. आता जे अलॉटमेंट झाले नाही आहे, जसं आम्ही आता सांगितलं नाना भाऊ की अलॉटमेंट म्हणजे काय, आम्ही त्यांना असं म्हटलं की नगर परिषदेने टॅक्स लावला, नगरपंचायत ॲक्टमध्ये टॅक्स लागला, त्याला नोंद घेतली, महानगरपालिकेत टॅक्स लागला, महानगरपालिकेत नोंद घेतली, ग्रामपंचायतमध्ये नमुना आठमध्ये नोंद झाली, ते प्रोटेक्टेड आहे. त्यामुळं त्यांच्याबद्दलचा फॉर्मॅट तयार करण्याचा निर्णय आम्ही घेतला. आणि मी तुम्हाला एकच सांगतो की सुप्रीम कोर्टाच्या निकालाप्रमाणे जे जे क्लिअर आहे ते बुधवारपर्यंत याची एस ओ पी आम्ही खाली पाठवू. बुधवारी बैठक होईल आणि मग एक आठवड्यात एस ओ पी जाईल, कारण तीन महिने सुप्रीम कोर्टाने वेळ दिला आहे, दीड महिना झाला आहे. आणि मग जे काही वाटतं कन्फ्युजन आम्हाला, त्या कन्फ्युजनबद्दल पुन्हा आम्ही त्या ठिकाणी आपलं त्या ठिकाणी आपला ॲडव्होकेट जनरलचं मत घेऊ, त्याचेही मत घेऊ आणि शेवटी समजा काहीच पर्याय उरला नाही तर मग तेवढ्या लोकांकरता जे तीस तीस चाळीस चाळीस वर्ष या झुडपी जंगलावर होतात त्याकरता रिव्ह्यू करू. पण आपल्याला शासन आश्वस्त करताय की जो या ठिकाणी झुडपी जंगलामध्ये जो गरीब माणूस आहे तो गरीब माणूस कुठेही बेघर होणार नाही, त्याला संपूर्ण प्रोटेक्ट करण्याचं काम माननीय देवेंद्र फडणवीस सरकार करेल, आमचं सरकार करेल आणि माननीय आमचं सरकार हे सर्वांना प्रोटेक्ट करेल आणि असं वाऱ्यावर सोडून देणार नाही जसं एवढ्या दिवसापासून वाऱ्यावर सोडलं होतं.
नाही, चला
लावला. तुम्ही म्हणालात का आम्ही रिपिटेशनला जाऊ.
पुढे जाऊ,
मी तुम्हाला याच्यासाठी याला फास्ट ट्रॅक म्हणतो आहे की आताचं जे कोर्ट आहे ते रिटायर झालं की आपला प्रश्न मागं पडेल. आता त्यांना जाणीव आहे, असंच कोर्ट आज दिल्लीत आहे. माझं म्हणणं तेवढंच आहे की याला जेवढं फास्ट ट्रॅकवर तुम्हाला क्लिअरन्स करून घ्यायचं असेल तर तेवढ्या फास्ट ट्रॅकवर करावं, एवढंच माझी विनंती आहे. कारण की मग तिकडे काय होतं आपल्याला माहिती आहे.
होय अध्यक्ष महाराज, होय.
चला पुढे जाऊया. नाही झालं ना, सविस्तर उत्तर दिलाय, सविस्तर उत्तर दिलाय. चला
याच्यामध्ये जे म्हटलं आहे या निर्णयात या निर्णयात जे म्हटलं आहे की महाराष्ट्रातील ज्या पूर्ण याच्यातील ज्या सात लाख शहात्तर सात लाख शहात्तर हजार ज्या जमिनी आहेत या वन विभागाला एक वर्षाच्या आतमध्ये हस्तांतरित करण्याचा असा जो विषय आहे.
पॉइंटेड प्रश्न घ्या
आणि याच्यामध्ये हस्तांतरित करण्यामध्ये काय झालं की ही पर्यायी वनीकरणा करता ते करणार आहात, पण याच्यात मूळ आहे की ग्रामपंचायत असतील किंवा नगरपंचायती असतील त्याच्यामध्ये ज्या जमिनी आहेत तर त्याच्यामध्ये काही ठिकाणी स्मशानभूमी आहे, काही ठिकाणी क्रीडांगण आहेत, कार्यालयीन इमारती आहेत, शाळा आहेत, तलाव पण आहेत, तर ह्या सगळ्या निर्माण झालेल्या आहेत. पण बऱ्याच ठिकाणी ग्रामपंचायतीच्या नोंदी झालेल्या नाहीत किंवा नगरपंचायतीनं किंवा नगर परिषदानं नोंदी घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नोंदणी नाही आहेत. त्याच्यामुळे माझा प्रश्न आहे की या तुम्ही सगळ्या जमिनी त्याच्या पाहणी करणार का, आणि पाहणी करल्यानंतर त्याच्या नोंदणी करूनच तुम्हाला करावं लागेल, तर त्या करणार आहात का? दुसरा माझा प्रश्न आहे की आता ज्या ठिकाणी बऱ्याच इमारती मंजूर झालेल्या आहेत, जसं अनेक ठिकाणी आता उपकेंद्र निर्माण मंजूर झालेले आहेत किंवा पी एच सी मंजूर झाल्या आहेत, अनेक इमारती निर्माण झालेल्या आहेत, मंजूर झालेल्या आहेत, परंतु त्या करत असताना आता एकोणीसशे शहाण्णवच्या पूर्वीच्या नाही आहेत, त्या आता आहेत. त्याच्यामुळे या इमारती आता पुढच्या कालखंडामध्ये विशेषत्वानं विदर्भामध्ये ज्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात झुडपी जंगल आहे, तर आता या इमारती आम्हाला निर्माण करताना प्रश्न निर्माण निर्माण झालेला आहे की या इमारती आम्ही पुढच्या कालखंडामध्ये कशा निर्माण करू, तर त्या संदर्भातला एक स्पेसिफिक उत्तर आम्हाला पाहिजे एवढी अपेक्षा आहे.
मंत्री महोदय.
नाही अध्यक्ष महोदय, मी बडोले साहेब आधीच सांगितलं आहे की आम्ही जे आता रिपोर्ट तयार करतो आहे ना, जो फॉर्मेट तयार करतो आहे, यामध्ये ग्रामपंचायतनी परवानगी दिलेल्या आणि परवानगी न दिलेल्या सर्वच डेटा तयार करतो आहे. तो डेटा आम्ही पाठवतो आहे केंद्रीय वन विभागाला आणि त्यामध्ये एकोणीसशे शहाण्णव नंतरचेही जे काही शासकीय बांधकाम आहे तेही आम्ही पाठवतो आहे. आणि बऱ्यापैकी जे मी आधीच सांगितलं तुकडे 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 जे तीन तीन एकरचे आहे त्या तुकड्यांना तर त्या ठिकाणी काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आणि मला असं वाटतं की आपण जो डेटा तयार करणार आहे तो डेटा गरज पडली तर आपण सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेला दाखवूनच त्यांच्याकडूनच करणार आहे. त्यामुळं नक्की एकही त्या ठिकाणी घर बाधित होणार नाही, घरांना घर किंवा बांधकामं, शासकीय बांधकामं. पण पुढच्या काळात मात्र शासकीय बांधकामं करताना पुढच्या काळात ते वन विभागाची परवानगी घ्यावी लागेल. जे आत्तापर्यंत झाले आहे त्यांच्याकरता शासन पुढाकार घेऊन त्या ठिकाणी सर्व बाबी सर्व बाबींनी जे आता सुप्रीम कोर्टचा निकाल आला तो, आणि काही जर वाटलं आपल्याला की अजून काही रिव्ह्यू करायची गरज आहे तर त्यामध्ये आपण तोही मार्ग काढू.
दुसरी घ्यावं लागेल, पहिली घ्यावं लागेल. त्यांना सांगा क्रमाने घ्यायला सांगितलं म्हणून अध्यक्ष त्यांना बोल. चला संजय मेश्राम थोडक्यात.
बिलकुल थोडक्यात, या निर्णयामध्ये केंद्र सरकारने अ, म- सुप्रीम कोर्टाने जे निर्णय दिलेला आहे त्याच्यामध्ये केंद्र सरकार आणि महाराष्ट्र शासनाने केंद्रीय अधिकार प्राप्त समितीच्या पूर्व मंजुरीने तीन महिन्याच्या आत झुडपी जंगल जमिनींच्या गैर वनीकरणाचा वापराकरता प्रस्ताव तयार करावे. दुसरं सर, आणखी एक आहे, प्रत्येक जिल्ह्यात उपविभागीय दंडाधिकारी, पोलीस अधीक्षक, सहाय्यक वन संरक्षक आणि अधीक्षक भूमी अभिलेख यांचा समावेश असलेला विशेष कृती दल स्थापन करावे, जे दोन वर्षाच्या आत सर्व अतिक्रमण हटवेल.
अरे नाही, पहिली घ्यावं लागेल.
हे अधिकारी केवळ याच कामाकरता नेमले जातील असा उल्लेख आहे. याच्यावरती मंत्री महोदयाची प्रतिक्रिया मला हवी आहे.
नाही, मी आधीच सांगितलं की तीन महिन्याचाच वेळ सुप्रीम कोर्टात दिला होता. त्यामध्ये जे फॉर्मेट आहे केंद्रीय वन मंत्रालयाने तयार करून दिलेलं, त्या फॉर्मेटमध्ये संपूर्ण माहिती हे आपण पाठवतो आहे केंद्रीय वन मंत्रालयाला, सी ई सीला पाठवतो आहे. आणि जे जे टास्क फोर्स म्हटलं आहे, जे तुम्ही सांगताय, तो टास्क फोर्स अतिक्रमण काढण्याकरता आहे. म्हणजे जर असं वाटलं की आता अतिक्रमण कायदेशीर होणारच नाही आणि जे अतिक्रमण वेगळ्या पद्धतीने झाले आहेत त्यांना काढण्याकरता तो टास्क फोर्स आहे. तो आपली कारवाई पूर्ण करून आपण आपला बाजू पूर्ण क्लिअर करणार आहे. आणि त्या व्यतिरिक्त जे काही मग चुकीच्या पद्धतीने अतिक्रमण झाले असतील फॉरेस्टच्या लँडवर त्याच्याबद्दलचा तो उल्लेख आहे.
चला लक्षवेधी क्रमांक एक, श्रीमती मनीषा चौधरी.
महोदय, लक्षवेधी क्रमांक एक.
प्रमाणे.
अध्यक्ष महोदय, मुंबई उप- उपनगरामध्ये अनेक सोसायट्या ह्या रिडेव्हलपमेंटला जात असतात आणि ह्या रिडेव्हलपमेंटमध्ये गेलेल्या सोसायट्यांमध्ये राहणाऱ्या लोकांचं व्हेरिफिकेशन करण्यासाठी जेव्हा पोलीस तिकडे येतात त्यावेळेला त्या सोसायटी ह्या डिमॉलिश केल्यामुळे पोलिसांकडनं व्हेरिफिकेशन होत नाही. पण अध्यक्ष महोदय, असे अनेक लोक आहेत की जे चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष ज्या सोसायटीमध्ये राहतात आणि त्यांचा पासपोर्ट व्हेरिफिकेशनला येतो त्यावेळेला त्यांच्याकडे सोसायटीचं रजिस्ट्रेशन डॉक्युमेंट असतं, त्याचबरोबर नवीन बिल्डरबरोबर झालेलं वे डॉक्युमेंट्स सोसायटीचं असतं, पा त्यांचं बँक अकाउंटचं प्र प्रूफ असतं, त्यांचं आधार कार्ड आहे, त्यांचं इलेक्शन कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, हे सगळे डॉक्युमेंट्स असल्या असताना सुद्धा त्यांचं व्हेरिफिकेशन नसल्यामुळे अनेक विद्यार्थी हे परदेशामध्ये शिक्षणासाठी जात असताना त्यांना पासपोर्ट मिळत नाही. आणि अध्यक्ष महोदय, दुसरा विषय असा आहे की जे भाडेकरू म्हणून ज्या फ्लॅटमध्ये राहायला जातात ते भाडेकरू, ते मालिक त्यांना त्यांच्या फ्लॅटची एन ओ सी देत नाही आणि ती एन ओ सी नसल्या कारणाने त्यांना पासपोर्ट व्हेरिफिकेशनला तात्पुरता ॲड्रेसवर सुद्धा मिळत नाही. तर सन्माननीय मंत्री महोदयांना माझे स्पेसिफिक तीन प्रश्न आहेत की अध्यक्ष महोदय, apply any anywhere S O P मध्ये तात्पु तात्पुरत्या पत्र पत्त्यावर प-, पडताळणीचा समावेश हा ओरिजिनल ॲडे ॲड्रेसवर करणार का? दुसरा माझा प्रश्न आहे, पासपोर्ट सेवा पोलीस ॲप सारखी.